आता जर त्यांची भेट घेतली तर आपल्याकडचा अभिमान आहे. पण विरोधी पक्षाचे लोक हे मोदीजींना सहनच करत नाही, कारण त्यांच्या 65 वर्षाच्या सरकारमध्ये त्यांनी कधी असं केलंच नाही. आणि त्यामुळं जे काही काँग्रेस पार्टीचे लोक आज ढासळलेल्या अवस्थेमध्ये, संपूर्ण 140 कोटी भारतीयांनी हा जो क्षण बघितला त्या क्षणाचे साक्षी आहे भारत. तर काँग्रेसला असं वाटतं की आता आमच्या पायाखालची वाळू सरकली आणि पुन्हा एकदा मोदीजी 51% मतं घेऊन प्रधानमंत्री होतील, ही भीती काँग्रेस पार्टीला वाटतं आणि म्हणून असे विधानं येत आहेत.
भाजपचा इतिहास नागपूर विद्यापीठाच्या MA part 2 ला इतिहासात शिकवला जाणार आहे. तुम्ही त्याचे प्रदेशाध्यक्ष आहे त्या पक्षाचे, कसं वाटतंय ऐकून?
नाही, पक्षाचा इतिहास आमचा खूप गौरवशाली आहे. शून्यातनं पक्ष आम्ही त्या ठिकाणी मोठा केला आहे आणि आमचा इतिहास काँग्रेस पार्टीसारखा नाही आहे की त्यांना जन्मजात मिळाला. महात्मा गांधींनी म्हटलं होतं की काँग्रेस बरखास्त करा आणि नवीन पक्षाकडून काम चालू करा, पण त्यांनी महात्मा गांधीजी आणि यांचा पक्ष टेकओव्हर केला आणि पिढ्यानं पिढ्या एका घराच्या भरोशावर राजकारण करताय. त्यामुळं त्यांना माहिती नाही पक्ष कसा असतो, काय असतो. म्हणून भाजपाची जी संस्कृती आहे, संस्कार आहे, हे खऱ्या अर्थाने आम्हाला माहिती आहे. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आणि जीवनामध्ये जेव्हा भाजपचं आम्ही काम चालू करतो तेव्हा राष्ट्रप्रथम, देशप्रथम हे आमच्याकरता आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आमचा हा प्रवास राहिला आहे.
सीबीआयच्या क्लोजर रिपोर्टवरून विजय वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे की सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यावर सीबीआय चालतं असं त्यांनी आरोप केलेला आहे आणि आता सीबीआयवर लोकांचा विश्वास राहिला ना असं देखील.
आता वडेट्टीवार नवीन नवीन विरोधी पक्षनेते आहे, त्यांना काँग्रेस पार्टीला दाखवा लागतं आहे दिल्लीमध्ये की मी सर्वात ॲक्टिव्ह आणि सर्वात मोठा नेता काँग्रेस पार्टीचा आहो. आणि सोबतच विरोधी पक्षनेते झाल्यानंतर त्यांना काही गोष्टी बोलाव्या लागतात. आता ते जनतेला पटत नाही अशा गोष्टी बोलतात. त्यामुळं मला वाटतं की CBIवर, EDवर, तपास यंत्रणा, अँटी करप्शन डिपार्टमेंटवर, EOWवर जर अविश्वास दाखवला तर उद्या देशामध्ये काहीच राहणार नाही. लोक रोज भ्रष्टाचार करतील, घरं भरतील, मोठे अड्डे तयार करतील, वाळू माफिया तयार होतील, दारू माफिया तयार होतील, दारू माफिया, वाळू माफिया तयार होतील जर आपण ED CBIवर विश्वास ठेवला नाही तर.
त्या दिवशी तुम्ही शरद पवार जे सभा घेत आहेत त्यांच्या जुन्या पदाधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या मतदारसंघामध्ये, तुम्ही म्हणलं होते की शरद पवार साहेबांनी जरा मोठेपणा दाखवावा, अशी सभा घेऊ नये. त्यावर अनिल देशमुख बोलले होते की बावनकुळे साहेबांनी शरद पवारांना अक्कल शिकवण्याची गरज नाही, त्यांची अक्कल काढली.
हे अनिल देशमुख सध्या जरा जमानतीवर आहे आणि त्यांच्या जमानतीमध्ये काही मुद्दे आहेत, जरा त्यांनी अजून त्यांची ऑर्डर बरोबर ऐकली नाही आहे, वाचली नाही आहे. अनिल देशमुख ज्या मुद्द्यावर जमानतीवर आले आणि ज्या पद्धतीने जे राजकीय बोर्ड लावतात, ज्या पद्धतीने ते या ठिकाणी जमानतीच्या अटीशर्तीचा भंग करतात आहे, मला वाटतं की एकदा याचाही विचार करावा लागतं की ते आमचे मित्र आहेत. पण मी शरद पवार साहेबांना काही बोललो नाही. मी शरद पवार साहेबांना त्यांच्या भूमिकेबद्दल बोललो की एखाद वेळी जर शरद पवार साहेब म्हणतात की अजित पवार आमचे नेते आहेत, सुप्रियाताई म्हणतात की अजित पवार आमचे नेते आहेत, शरद पवार साहेब आणि अजित मानाने सुप्रियाताई सांगतात की राष्ट्रवादीमध्ये फूट पडली नाही. अख्ख्या महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेला माहिती आहे की राष्ट्रवादीत फूट पडली. संजय राऊत साहेबांनी सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादीत फूट झाली आहे, 2 अध्यक्ष राष्ट्रवादीचे फिरतात आहे आणि हे सांगतात आहे फूट पडली नाही, मग यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा? आणि मी शरद पवार साहेबांना विनंती केली होती किंवा सुप्रिया सुळेंच्या म्हणण्यावर मी असं म्हटलं होतं, जर अजित पवार त्यांचे नेते आहेत असं ते मान्य करतात तर मग पुढचा काळ असा येईल वर्षभराचा की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये शरद पवार साहेब हे त्या ठिकाणी या देशाच्या विकासाकरता मोदीजींच्या सोबत येतील. शरद पवार साहेब बोलले म्हणूनच मी बोललो, सुप्रियाताई बोलले म्हणूनच मी बोललो आणि त्यामुळं त्यांनी काल त्याचं घुमजाव केला आहे, पवार साहेबांनी घुमजाव केलं, मी घुमजाव नाही केला आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. पवार साहेबांचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे, मला नाही आहे. त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांना अधिकार आहे. पण त्यांनी बोलल्यामुळं त्याच्यावर माझं म्हणणं होतं की अजितदादा त्यांचे नेते आहे, पक्ष फुटला नाही आहे, मग ते त्या भूमिकेत येतील असं मला वाटलं.
आज भंडारा गोंदिया तुमचा दौरा आहे, त्याबद्दल सांगा. भंडारा गोंदिया महत्वाची लोकसभा, प्रफुल्ल पटेलांनी कधी काही लढवली, तिथे तुमच्या सोबत आहे आता, तिथे तुमची तयारी.
मी 28 लोकसभा मतदारसंघाचा प्रवास करतो आहे. काल 4 लोकसभा झाल्या, आज 5वी लोकसभा आहे. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे आपल्याला सांगताना की महाराष्ट्रातला अत्यंत गरीबातला गरीब व्यक्ती, मध्यमवर्गीय व्यक्ती मोदीजींनाच मत द्यायला तयार आहे. कुठलाही काही सर्वे आला असेल, महाराष्ट्रात 45+ जागा भाजपला मिळतील. कोणी सॅम्पल सर्वेच्या आधारावर ठरवू शकत नाही कुठल्या जागा कोणाला मिळणार आहे. जनतेचा सर्वे काय, जनतेच्या मनात काय, जे लोक प्रदर्शित होत नाही ते मतदान मोदीजीला करतात, जे लोक प्रदर्शित होतात मोदीजीच्या विरुद्ध ते आपल्याला सी वोटरमध्ये दिसतात आणि त्यामुळं प्रदर्शित न होणारा मतदान हा मोदीजींना मत करणार आहे. आणि मला वाटतं जो छोटा माणूस आहे, जो 12 बलुतेदार 18 पगड जातीमधला माणूस आहे, त्यांना वाटतं मोदीजी आपल्यामधले आहे, मोदीजी आपल्यामधला नेता मोठा झाला आहे, मोदीजीबद्दल लोकांना आत्मीयता आहे. एक छोटा पानठेल्यावर काम करणारा, चहा विकणारा एक छोटा कार्यकर्ता देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो, हा चहा विकणाऱ्या कार्यकर्त्याला अभिमान आहे, तिथल्या पानठेल्यावर चालणाऱ्या व्यक्तीला अभिमान आहे, आमच्यामधला नेता आहे.
तो एअर कंडिशनचा नेता नाही आहे, घराणेशाहीचा नेता नाही आहे. आणि त्यामुळं असं वाटतं की 51% मतं मोदीजींना मिळतील. कॉन्फिडन्सनी सांगतोय मी ओव्हर कॉन्फिडन्स सांगत नाही, कॉन्फिडन्सनी सांगतो की लोक ज्या पद्धतीने एक्सप्रेस होतात आहे मोदीजींना मत देण्याकरता.
काल इंडिया टुडेचा सर्वे आला, इंडिया टुडेचा सर्वे आला, त्या सर्वेमध्ये
शरद पवार हे अजित पवारांचा परमानंट बंदोबस्त करत आहे, त्यासाठी त्यांनी तसं वक्तव्य केलं असं वडेट्टीवार म्हणाले.
काय
शरद पवार हे अजित पवारांचा परमानंट बंदोबस्त करत आहे, त्यासाठी त्यांनी कालचं वक्तव्य.
वडेट्टीवारांना शरद पवार साहेब समजलेच नाही.
Thank you.
काल इंडिया टुडेचा सर्वे आला, त्या सर्वेमध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा कुठेतरी भाजप माघारलेली दिसते.
आम्ही कुठल्याही सर्वेवर विश्वास ठेवत नाही, सारे सर्वे हे बाजूला राहतात. आम्ही जनतेच्या मनात काय, जनता काय सांगते याच्यावर विश्वास ठेवतो आणि आम्ही 18 तास जनतेमध्ये आहे, त्यामुळे जनतेच्या मनात काय आम्हाला कळतं.
Thank you.
Nitin Desai हत्या प्रकार जे आत्महत्या केली त्यांनी, त्याला ज्या जबाबदार आहेत आरोपी, त्यांना कुठेतरी भाजप पाठीशी घालताय, सरकार पाठीशी घालताय, कारण की भाजपचे लोक त्यांच्या जे आत्महत्या जे त्यांनी पैसे दिले होते त्याच्यात भाजपचे लोक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे वडेट्टीवारांचं.
वडेट्टीवार साहेब रात्री उद्या काय बोलायचं ते लिहून काढतात आणि मग ते सकाळी बोलतात, कारण त्यांना उद्या काय बोलायचं ते लिहून काढावं लागतं. भाजप भाजप कुठं भेटेल, म्हणजे जिकडं जोडता येईल तिकडं भाजपला, कारण त्यांचा शत्रू क्रमांक 1 आम्ही आहे आणि त्यामुळे शत्रू क्रमांक 1 जो असतो त्याच्याबद्दल लिहून काढायचं असतं. आम्हाला लिहून काढायची गरज पडत नाही आणि त्यामुळं वडेट्टीवार साहेबांना सध्या ते अत्यंत उत्साहात आहे आणि त्यामुळे ते बोलतात आहे, चांगलं काम करतात आहे, त्यांचं स्वागत करतो मी. पुढे आता असंच काम काँग्रेसमध्ये त्यांनी केलं तर त्यांना चांगलं भविष्य आहे.
Thank you.